बारामतीच्या खासदार Sunetra Pawar यांच्या दिल्लीतील RSS संबंधित कार्यक्रमाला दिलेल्या उपस्थितीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना जणू उधाणच आलंय. या कार्यक्रमाचा एक फोटो समोर आल्यानंतर यावरून विरोधकांकडून Ajit Pawar यांच्यावर टीकेची जणू झोडच उठली आहे. एवढंच नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी देखील यावरून अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांवर कदाचित दबाव असावा असा खोचक टोला यावेळी Rohit Pawar यांनी लगावलाय. त्यांच्या याच टीकेला प्रत्युत्तर म्हणून आणि खासदार Sunetra Pawar यांच्या समर्थनार्थ भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav Upadhye यांनी समाज माध्यमांद्वारे आता प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे हा वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. त्यामुळे Rohit Pawar नेमकं काय म्हणालेत आणि त्यावर Keshav Upadhye यांनी काय प्रत्युत्तर दिलंय हे आपण जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कंगना रनौत यांनी केलेल्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की आज माझ्या घरी राष्ट्रसेविका समिती महिला शाखेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सनातन मूल्य, हिंदू संस्कृती आणि राष्ट्रीय चेतना आणखीन प्रखर बनवूयात. आम्हा सर्वांचा संकल्प आहे की मानव सेवा आणि राष्ट्र निर्माण व सनातन संस्कृतीचे रक्षण यासाठी सतत कार्यरत राहू, असं त्यांनी या पोस्टमध्ये हिंदीतून नमूद केलंय, जे मी तुम्हाला मराठीत ट्रान्सलेट करून सांगितलंय. याशिवाय काही फोटो देखील पोस्ट केले होते, तुम्हाला ते फोटो स्क्रीनवर दिसतीलच. त्यांनी शेअर केलेल्या फोटोजमध्ये एक फोटो असा होता ज्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या, तो म्हणजे सुनेत्रा पवारांचा. होय, तुम्ही बघू शकताय त्यांनी शेअर केलेल्या फोटोजमध्ये बैठकीच्या ठिकाणी Sunetra Pawar उभं राहून काहीतरी सांगत असल्याचा या फोटोतून दिसतोय आणि याच फोटोवरून संपूर्ण वाद जो काय आहे तो सुरू झाला. खरं तर हा विरोधाभास अनेकांच्या पचनी पडला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसची विचारसरणी मांडणाऱ्या Sunetra Pawar अचानक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीच्या एका बैठकीला उपस्थित असतात हे आश्चर्यकारक आहे म्हणत त्यावर आक्षेप घेण्यात आले. दुसरीकडे विरोधक Ajit Pawar आमची पुरोगामी विचारधारा आहे असं सांगतात, मात्र त्यांच्या पत्नी दिल्लीत संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात असं म्हणत त्यांच्यावर टीका केली जाते. दरम्यान आता Ajit Pawar यांचे पुतणे Rohit Pawar यांनीही Sunetra Pawar यांनी संघाच्या कार्यक्रमाला हजेरी लावण्याच्या प्रकारावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी Ajit Pawar यांना चांगलाच सुनावलंय. Rohit Pawar यांनी अशी टीका केली आहे की त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याचा दबाव सुनेत्रा पवारांवर असावा. सत्तेत ते गेलेत त्याची कारणं वेगळी आहेत, पण तिथं गेल्यानंतर त्यांचे विचार काही त्या लोकांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल की एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, म्हणजे RSSचा विचार स्वीकारत असल्याचा संदेश जातो, असं Rohit Pawar म्हणाले.
एवढाच नाही तर Rohit Pawar म्हणताय, एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला चव्हाण साहेबांचे, शाहू फुले आंबेडकरांचे नाव घेता आणि दुसरीकडे RSSच्या बैठकीला तुम्ही किंवा तुमचे प्रतिनिधी जात असतील तर ही दुटप्पी भूमिका आहे, अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी माध्यमांना दिली. दरम्यान आपल्या उपस्थितीवर वाद निर्माण झाल्याचं पाहताच Sunetra Pawar यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय. यासाठी त्यांनी एक्सवरील त्यांच्या अधिकृत अकाउंटवर पोस्ट शेअर केली आहे. त्यात असं लिहिलंय, कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये. समाजातील महिलांचे कार्य समजून घेणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हाच माझा उद्देश होता, आहे आणि राहील, असं म्हणत Sunetra Pawar यांनी त्यांची बाजू मांडली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर भाजपचे प्रवक्ते Keshav Upadhye यांनी Sunetra Pawar यांच्या समर्थनार्थ एक्सवर प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर Keshav Upadhye यांनी Sharad Pawar गटाच्या टीकेला सडकवून प्रत्युत्तर दिलंय. तुम्ही ती पोस्ट स्क्रीनवर बघू शकता. त्यांनी असं लिहिलंय की राष्ट्रवादीच्या खासदार Sunetra Pawar यांच्या संघाच्या कार्यक्रमातील उपस्थितीमुळे दुखावलेल्या Sharad Pawar गटाला आता शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा धोक्यात आल्याची भीती वाटते. पण मूळचे पवार आणि बाहेरचे पवार अशा शब्दात Sunetra Pawar यांची कौटुंबिक अवहेलना करून त्यांनी ही विचारधारा केव्हाच धोक्यात आणली आहे म्हणत Keshav Upadhye यांनी Sharad Pawar गटावर टीकास्त्र सोडलंय. एवढाच नाही तर Keshav Upadhye यांनी पुढे असं लिहिलंय की जे जे हॉस्पिटल हत्याकांडातील आरोपींना सप्टेंबर 1992 मध्ये संरक्षण दलाच्या विमानातून फिरवले तेव्हाच ही विचारधारा संकटात आली होती. सुनेत्राताई तर राष्ट्रीय भावनेने काम करणाऱ्या संघटनेच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कुटुंबातही घरचे आणि उपरे असा भेदभाव करणाऱ्यांना राष्ट्रीय बंधुभाव कसा कळणार म्हणा, अशी खोचक टीका भाजप प्रवक्ते Keshav Upadhye यांनी केली आहे. शेवटी एक लक्षात घ्या, सुनेत्रा पवारांच्या संघाच्या कार्यक्रमातील उपस्थितीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमधील वैचारिक अंतर पुन्हा एकदा सर्वांसमोर आणलाय. त्यामुळे हा वाद पुढे आता काय वळण घेतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.